निस्वार्थ भक्तीचे सर्वोत्तम उदाहरण हे मनुष्य योनीतील नाही, ते मर्कट योनीतील आहे. महादेवाचे साक्षात अवतार हनुमंत, हनुमान हे निस्वार्थ भक्तीचे अमर उदाहरण आहेत अर्जुना. हनुमंताने ज्याप्रमाणे प्रभू श्रीरामाची भक्ती केली, त्या भक्तीला निस्वार्थ भक्ती म्हणता येईल अर्जुना. जो निस्वार्थ भक्ती करतो त्याच्या हृदयामध्ये भगवंत नेहमीसाठी युगानुयुगे स्थित होतो अर्जुना. असे हे हनुमंत निस्वार्थ भक्तीचे सर्वोत्तम उदाहरण आहेत अर्जुना. दुसऱ्या